नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार सर्व दादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. आज तुम्हाला पहिली देवपूजा दाखवते. देवपूजा पण फुलं वगैरे नाही आहे, देवपूजा केली, दूध साखरेचा नैवेद्य ठेवून दिला. आपलं नेहमीचं रोजचं ठरलेलं. फुलं वगैरे आणायला साहेब अजिबात जात नाही आहे, कारण त्यांना वेळच मिळत नाही आहे. तर मी अशी देवपूजा करून घेतली. तर तुम्हाला दाखवलं, देवपूजा वगैरे करून घेतली. पावसाने फुलं पण व्यवस्थित येत नाही आहे आणि साहेबांना दिदीला सोडायचं असते, त्यांचे कामं असतात, त्याच्यामुळे ते दादरला वगैरे काही जात नाही फुलं आणायला. तर मी पण जसं आहे तसं कर, आपल्या झाडांना येतात तसे एक दोन वाहते. आज एक आलेले जास्वंद पण अगदी त्या कोपऱ्याला गेले तर मला तिकडे काढायला होईना, एकदम साईडला झाड गेले ते, तर एकच जास्वंद आहे म्हटले राहू दे, ते नाही काढलं. आणि आपले ते गावचं बहिणी मोगऱ्याचं झाड दिलेलं, इतक्या कळ्या आल्यात ताईनं तुम्हाला सांगते, मागे जेवढं पूर्ण गच्च भरलेलं, जेवढं झाड आहे तेवढं फुलांनी भरतं. आता पण इतक्या कळ्या आल्यात ना, तुम्हाला मी आता संध्याकाळच्या वेळी जागा, सकाळचं वाटत नाही, संध्याकाळ थोडं अंधारामध्ये असे सफेद सफेद कळ्या मस्त वाटतात छान अशा. जेवढं पान आहे तेवढ्या कळ्या आल्यात त्याला, भारी वाटतं एकदम. तुम्हाला दाखवते मी इथून झाड. हे बघा, हे समोर जे दिसतं हे मोगऱ्याचं झाड. आणि पावसाने झाड असे छान झाले बाहेरचे, यांना पण इथं पावसाचं पाणी लागतंय, मस्त झाले ते पण. अजून मला मनी प्लांट लावायचा आहे. आणि ते जे मोगऱ्यात दिसतंय त्याला एवढ्या कळ्या आलेल्या आहेत ना, तुम्हाला संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेला थोडं शूट घेऊन दाखवेल. खूप छान बाहेर वातावरण एकदम मस्त आहे, थंड असं छान. पाऊस भले जास्त येत नाही आहे, थोडा थोडा येतो, पण थंड वातावरण आहे, मस्त वाटतं. इकडं सगळं गॅलरी वगैरे अशी ही धुवून काढली मी, चपाती डबा घासून ठेवलाय. आता वाजलेत साडे दहा वाजले आणि मी आता व्हिडिओ चालू केला आहे. उठले तर खूप लवकर सकाळची, पण दिदी डबा नाही नेते, दोन तीन दिवस झाले दिदी डबा नाही नेते, तर म्हणून सकाळचं माझं काही आता रुटीन येत नाही आहे. दिदी बोलते कॅन्टीनमध्ये काहीतरी खाईल, नको गडबड करत जाऊ, एकदाच तुझं जेवण बनवून जा, डबल डबल काम होतं आहे. आणि जे नेते एक चपाती नेते ती पण रिटर्न मागे आणते. तर दिदीने आणि मग मी खाली गेलेली, साहेब दिदीला सोडायला गेले आणि मी खाली गेले. खाली जायचं कारण म्हणजे बघा भाज्या घेऊन आले, तुम्हाला दाखवते. हे बघा मी आता गेले खाली, मी तर जातच नाही लवकर, टमाटे बरोबर नव्हते आणि आता संपलेत, मी अर्धाच किलो आणले फक्त, अजिबात बरोबर नाही बघा कसे टमाटे, असे नाही आवडत मला, पण नावीला जरा घेतलेत आता हे असे. हे पावसामुळे आता असेच येणार. बीट आणलं मी मला आता बीटचा ज्यूस वगैरे. कोबी मी असे पानं वगैरे काढून काढून बघितलं, कीड वगैरे असे मी पानं काढून बघितलं. आणि ही चवळी आणली, मला एक ताई बोलली चवळीची भाजी दाखव ताई, तर मी त्यासाठी पुन्हा चवळी आणली. आणि भेंडी आणली मस्त अशी कवळी, मोठी मोठी पण अशी कवळी भेंडी होती एकदम, कोवळी कवळी कशी पण म्हणतात, गाव आपली गावची भाषा कवळी बोलायचं, एवढं काय नाही. छान आहे, मोठी आहेत पण मस्त आहे. आता हे सगळं मला धुवायचं आहे. हे बघा अशी छान मस्त आहे, अशी हे नाही.
ठीक आहे, आता हे सगळं धुवून घेते. मी गेले खाली कशाला तुम्हाला सांगते, बटाटे पाहिजे होते. बटाटे यशला आज उपवास आहे, तर मला साबुदाणा बनवायचा आहे, तर बटाटे नव्हते, त्यासाठी गेले. म्हणून मग त्याच्यावर दोन तीन भाज्या पण घेऊन आले. खाली तिकडे काम चालू आहे, तोच आवाज येतोय सगळा असा. तर आता त्याला साबुदाण्यासाठी बटाटा पाहिजे होता, मग मला जावंच लागलं. आणि तीन चार दिवस झाले मी तुम्हाला ते ज्या दिवशी मसुराची आमटी आणि गाऊन वगैरे दाखवले त्यानंतर अजिबात व्हिडिओ नाही घेतला. दोन तीन दिवस मी अजिबात व्हिडिओ नाही घेतला. होते व्हिडिओ पण होते आणि माझे काही कामं पण चालू होते म्हणून मी काहीच घेतले नाही. त्याच्यावर आज अगदी मी बघा कधी शनिवारी व्हिडिओ घेते, मंगळवारपासून व्हिडिओ नाही घेतलेला, आज शनिवारी व्हिडिओ <laughs> मोबाईल घेतला आहे हातामध्ये. चला ठीक आहे, असू द्या. जांभळं वगैरे खायला चालू केलेत. एवढं आता मी तुम्हाला सगळ्यांना सांगायची पनीर फुल घ्या, हे घ्या, ते घ्या, मी मी सगळं घेते, पण माझी शुगर काही कमी होईना. का तर पनीर फुलचा नाही प्रॉब्लेम आहे, माझी दगदग आणि मला झोप नाही होते. इतक्या दिवस मी कंट्रोलमध्ये ठेवली शुगर माझी, आणि आता एवढ्या महिन्याभरामध्ये मी आमरस पण भरपूर खाल्ला या वेळेला. आणि जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले पनीर फूल संपले तर मी आणलंच नाही, आणलं नाही. आणि त्याच्यामध्ये इकडं जा तिकडं जा, त्या दगदगीने झोप वगैरे नाही, काय नाही. आता त्यामुळेच मी आता सकाळी आरामात सहा वाजता उठते, दीदी डबा नाही नेत, तर मी झोप पूर्ण करते. कारण एवढा प्रॉब्लेम झाला, झोप पूर्ण न झाल्यामुळे माझा बी पी वगैरे एवढा हाय व्हायला लागला, छातीत ठोके पडायला लागले, काय काय ते प्रॉब्लेम झाल्यापेक्षा ना असं वाटतं चला ठीक आहे थोडं आरामात. आता जरा डोळ्यांखालचं काळं वगैरे थोडं कमी झालं आहे, पाच सहा दिवस झोप घेते मी चांगली. <laughs> असू द्या, हे सगळं चालूच राहणार आहे ताईनं. बघा प्रत्येकाचं जीवन आहे, त्याच्यामागे सुख दुःख हे सगळं आपलं चालूच राहणार आहे. आता मला बनवायचे जेवण, आणि ज्या ताई येतात आज ते आपण नाही, म्हणजे दोन दिवस नाही येते, शनिवार रविवार नाही, आणि सुट्टी घेतली कुठेतरी जात आहे. माझा ना गोंधळ पडला आहे घरामध्ये, मी जास्त काही क्लिनिंग केली नाही बघा, फक्त बेडशीट वगैरे चेंज करून घेतलं आहे आणि झाडू वगैरे मारून घेतलं. मी लाद्या वगैरे नाही पुसणार आहे, त्या ताई नाही, मी नाही फरशी वगैरे खाली पुसणार काहीच, फक्त क्लिनिंग म्हणजे झाडू मारून घेतलं आहे, जास्त काही केलं नाही. चला आता किचनमध्ये आलेत, किचनमध्ये आता येऊन बघा आळूच्या वड्या होत्या फ्रीजमध्ये, आता एवढेच राहिला, खूप बनवले सगळे तळून तळून झाले, पण मी दोन तीन व्हिडिओ नाही घेतले. आता एवढे दोन राहिले तळून घेणार आहे. यशला साबुदाणा बनवायचा आहे, भिजत ठेवला आहे साहेबांना, आणि मला चपाती करणार आहे. आणि बाकीचे सगळे कामं अजून जसे तसे, तर सुरुवात कुठंच काही केलेली नाही आहे. चला आता आवरायला घेते. आता कुठली तरी एक भाजी बनवते, पण आता असं वाटतं भात आणि चपातीबरोबर एकच बनवा, शेंगा जर बनवा तर फक्त चपातीबरोबर होतील. मग शेंगाची रेसिपी उद्या देणार. आज बघू बटाट्याची पातळ भाजी वगैरे किंवा सांडग्याची भाजी, असं दोन्हीतून काहीतरी एक करते पटकन, की दोन्ही पण होऊन जाईल. कारण जे आपण आणले त्या सुक्या भाज्या आहे, पातळ होणारी भाजी नाही आहे. कारण मला दुपारी पुन्हा दा दीड वाजता जायचं आहे डॉक्टरकडे, <laughs> तर ते असू द्या, ते काय चालूच राहणार आहे. आता ते सांगत नाही, सारखं सारखं सांगत नाही की दवाखान्यात जायचं नाही. मलाच कसं तरी वाटायला लागलं की ताईंना मी किती उगाच हेडॅक देते. तर चला आता काय बनवायला घेते बघते, दाखवते तुम्हाला एखादी छोटी मोठी रेसिपी. सुरुवात करते आता जेवणाला. बघा आता केली तर सुरुवात.
एक बटाटा कापून घेतला, मोठा बटाटा होता तो कापून घेतला साल काढून. आता साबुदाणा खूप वेळा दाखवला, पण आता बरेच दिवस नाही दाखवला म्हणून पुन्हा दाखवते. यशला वाटून घातलेली मिरची नाही आवडत, त्याला टॉन्सीचा प्रॉब्लेम आहे. ही मिरची कापून घालणार आहे, यातली पण कमी घेणार आहे. शेंगदाण्याचा कूट पण नव्हता राहिला, आता कूट करून घेतला आहे. आणि सासूबाईंनी जे उपवासाचे बटाटा साबुदाणा वगैरे घालून असे पापड केलेले, आता हे थोडेसे तळून ठेवते, म्हणजे वाटलं ते खाईन तो. हे आपलं शेंगदाणा तेल आहे गुलाबचं. आता मी सोयाबीनचं वगैरे नाही आणत आहे का तर दीदीला नाही आवडत आहे, चपात्यांचा असं थोडा हे होतं तिला. तेल घातलंय. वेफर बनवले पण त्याला वेफर नको, हे दोन्ही मिक्स आहे ना, मग हे तरी खातो थोडंसं, नाही तर तळलेलं वस्तू यश खात नाही माहिती. पण आता उपवास म्हणून दही वगैरे मागवलं आहे, म्हणजे सकाळी दूधवाले भाऊंना सांगितलेलं, बघू द्या गरम झालेत की नाही. तर तेल तापले, कढई कधीची ठेवलेली आहे म्हणून आता हे पटापट मी सगळे तळून घेते. पापड्या तळून ठेवल्यात साईडला इकडे, आणि मिरच्या कापून घेतल्या. कोवळ्यात मिरच्या एवढ्या टाकणार नव्हते पण अजिबात तिखट नाही दिसत आहे. आता बटाटा परतण्यासाठी एक चमच्याभर मीठ घातलंय मी ते. साबुदाण्यासाठी थोडंसं नंतर घालणार आहे वेगळं. झाकण ठेवून थोडंसं शिजवून घेते बटाटा, एक दोन वेळा हलवून द्यायचा मध्ये, आणि असा खाली चिकटून नाही द्यायचा कढईला. मी दोन तीन वेळा असे बटाटे हलवून वगैरे घेतले बघा, असे मस्त छान असे डाग पडले बटाट्याला, म्हणजे चव लागते. आणि असे डाग असे लालसर झाले की च चांगली चव लागते. असे तळून घेतल्यासारखे होतात. आता बटाटा बऱ्यापैकी शिजलाय, थोडासा बाकी आहे, साबुदाण्याबरोबर होऊन जाईल. आता यातला कूट अंदाजाने तीन चार चमचे तरी मी कूट घातला. यशला जास्त उपवास वगैरे करायची सवय नाही, पण आता करतोय आपला, कारण फक्त महाशिवरात्रीचा सोडला तर कुठलाच उपवास करत नाही यश. थोडं जास्तच बनवते, राहिले तरी चालेल. पण बटाट्याला मीठ घातलंय अगोदर, आता साबुदाण्याच्या अंदाजाने थोडंसं मीठ घालते, खारट नको व्हायला. फास्ट गॅस करून चांगले परतून घ्यायचे. एक मिनिटभरासाठी पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे अगदी मऊ होते एकदम. हे बघा, ते बहिणीने साबुदाणा दिलेला एवढा छान निघाला ना, आम्ही कधी कुठला साबुदाणा नाही खायचो, पण अगदी एक एक मोकळा मोकळा होतोय आणि एकदम सॉफ्ट, एकदम मस्त असा नरम छान होतं साबुदाणा बनवला की.
आता गॅस बारीक करून झाकण ठेवलं एक मिनिट भरासाठी. आता साबुदाणा काढून घेते. उद्या साहेबांचा उपवास आहे, पुन्हा थोडा भिजवेल आणि हा होऊन जाईल. हे बघा, असं दोन वेळा झाकण ठेवून काढून पुन्हा पुन्हा असे परतून घेतली आणि छान मस्त परतली. एकदम अशी चिकट पण नाही झाली, एकदम मोकळी पण नाही झाली, अशी बरोबर आहे. कढईला अजिबात चिकटली मग इतकं कमी तेल घातलेलं, पण या कढईमध्ये अजिबात चिकटत नाही काही. मस्त झाले ते एकदम. आता यामध्ये मला तळायच्या आळूवड्या. ही पकड खूप भारी ताई नो, अशी ना वजनाचं काही पण उचलायला ही पकड एक नंबर आहे मस्त. सकाळी दह्याची पिशवी घेतलेली त्या भाऊंकडून घेते, जेव्हा पाहिजे तेव्हा सांगत असते फोन करून. आणि साबुदाणे आंबा वगैरे आहे तो आल्यावर कापून देईल, नाहीतर काळा पडतो. आता इथे आळूवड्या तळायला घेते. आळूवड्या कापून घेतल्या बघा, आठ दिवस फ्रीजमध्ये एकदम छान राहिल्या. फ्रीजला नव्हत्या ठेवल्या मी, नॉर्मलच ठेवलेल्या होत्या आपल्या. फ्रीजला ठेवल्या आणि काढल्या ना तर ते बर्फाच्याने पाणी सुटतं, मग त्यापेक्षा असं वाटतं. आता तेल चांगलं मी कडकडीत गरम करून घेतलं, नाहीतर यावेळेस सासूबाईंना ना ते छोटे पानं होते, असं दाबून लावायला झाले नाही आहे, तर सुटतात मग तेलामध्ये. कडकडीत तेल असेल तर पटकन मग पकड धरतं, ते बोलतात ना असं सुटत नाही त्याचा पदर इकडे तिकडे. तेल जास्त आहे तर पहिल्यांदा जास्त टाकून घेते, नंतर थोडंसं. हे शेवटच्या दोनच राहिलेले, आता म्हटलं एवढं तळून घेते, संध्याकाळला पण होईल. लगेच नाही हलवत, नाहीतर ना थंड याच्यामध्ये ओलात घातलं की इकडे तिकडे होतात. जरा असे होऊ देते. होता होता भाजीची पण तयारी चालली. गॅस फास्टच ठेवलाय म्हणजे पटकन कुरकुरीत पण होतील. हे पानं माझ्या मावस सासूबाईने दिलेले, सिन्नरच्या पुढे माळवाडी म्हणून गाव आहे. मला कालच एका ताईची कमेंट आलेली, त्या माळवाडीच्या आहेत. तर माझ्या मावस सासूबाई पण, आपल्या सासूबाईला पाच बहिणी आहेत, म्हणजे सासूबाई पकडून पाच बहिणी आहेत त्या. तर एक अंधेरीच्या मावशी दाखवल्या, एक अरुणची आई आणि एक माळवाडीच्या. त्यांनी मला ही पानं वगैरे बरंच काय काय भाज्या पाठवलेल्या. सासूबाईच्या सगळ्या बहिणी भाऊ सगळे खूप छान आहेत, एकदम मस्त. त्यांचं बहीण भावांचं पण अजून खूप छान असं नातं आहे एवढं वयापर्यंत, एकदम भारी. बघा एकमेकांना एवढे जीव लावतात सगळे, मस्तच आहे. आणि आपल्या सासूबाई सगळ्यात मोठे आहे, त्यानंतर सगळे पा मागे तीन भाऊ आणि या चार बहिणी, म्हणजे सगळे आठ भावंड आहे. आपल्या सासूबाई सगळ्यात मोठे आहे. आता हे सगळं तळून घेते, मग भाजी बनवते, तुम्हाला दाखवते.